सध्या भूमी अंतर्गत गटारीचे काम सुरू असून मुख्य पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनच लिकेज असल्याने त्यातून सुद्धा पावसाचे व गटारीचे पाणी आतमध्ये जाऊन नळाला तेच पाणी येत असल्याने अनेकांना त्याचा त्रास होत आहे व नागरिक आजारी पडत आहेत. या संदर्भात नगरपालिकेला तक्रार दिलेली असतानाही प्रशासन कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करत नाहीये. तात्काळ पालिका प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा सदर काम बंद पाडण्यात येईल असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे.
गल्लीतून अर्चना बाबर बोलते. हे बा, आमच्या नळाला कसं पाणी येतं, आम्ही कसं पाणी प्यायचं? हं, हे बघा, इथे पण गटरीचं पाणी, नळ खोललेलं आहे, तिथे गटरीचं पाणी येतं. इकडे पुढे पण दोन ठिकाणी लिकेज झालेलं आहे. हे बघा, इकडे पण पाणी येतं. 2-3 वेळा सर्वांना सांगितलं तरी कुणीच त्याची दखल घेतली नाही. तरी कृपया रोडचे काम होण्या अगोदर तुम्ही नळाचं पहिले करा, तरच आम्ही पुढे जाऊ देऊ, नाहीतर जाऊ देणार नाही.
आम्हाला घाण पाणी येतं त्याबद्दल काहीतरी, आम्हाला घाण पाणी येतं त्याबद्दल नगरपालिकेने दखल घ्यावी, नाही तर आम्ही काम होऊ देणार नाही पुढं.
ते आजारी पडणार का? हा, कृपया याची नगरपालिकेने दखल घ्यावी.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.